हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
अमावस्या ही तिथी दर महिन्याला येते, पण सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण जर आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा ही अवश्य केली पाहिजे. मार्गशीर्ष अमावस्या तिथी ही 29 डिसेंबरला रविवारी पहाटे 4:01 सुरू झालेली आहे आणि आज 30 डिसेंबरला म्हणजे सोमवारी पहाटे 3:56 याची समाप्ती होणार आहे. म्हणून आपल्याला ही अमावस्या उदय तिथीनुसार आज 30 डिसेंबरला म्हणजे सोमवारी साजरी करायची आहे. ज्या घरामध्ये आज हा नारळाचा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करेल. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मी पूजन जे आहे तर ते अमावस्येला करत असतो आणि त्यामुळे पहा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचण येत असतील आणि घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असेल म्हणजेच व्यवसाय हा तुमचा व्यवस्थित चांगला चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच काय तर पैसा घरामध्ये टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी आणि सुख असणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. तर यासाठी आपल्याला अमावस्याच्या दिवशी हा एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही अमावस्याच्या दिवशी केला तर सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील दारिद्र्य गरिबी ही दूर होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो असं म्हटलं जातं. नारळावरती दिसणारे 3 डोळे म्हणजे शंभो शंकरांचं त्रिनेत्र आहे असं म्हणतात. याच कारणामुळे नारळाला खूप शुभ मानलं जातं आणि म्हणूनच पूजा विधीमध्ये त्याचा वापर हा अवश्य केला जातो. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. प्रत्येक देवाला नारळ हा अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच आपण देवांना नारळ हा अर्पण करत असतो. नारळाची बाहेरची कठीण भाग जो असतो तर तो अहंकाराचं प्रतीक आहे आणि आतील पांढरा शुभ्र मऊ भाग जो असतो तर तो शांततेचं प्रतीक मानला जातो. आणि म्हणूनच आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ आणायचा आहे. आता नारळ घेताना चांगला घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला आणायचा आहे. आपण जो नारळ पूजेमध्ये वापरतो तोच नारळ तुम्हाला आणायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि हा उपाय आपल्या देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर एका लाल रंगाचा कपडा हा तुम्हाला देवघरासमोर अंथरायचा आहे. नारळ घ्यायचा आहे, त्या नारळावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स पण काढायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला 108 वेळेला गायत्री मंत्राचं पठण हे करायचं आहे आणि हा नारळ तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. आतल्या साईडनं लावला तरीही चालेल, बाहेरच्या साईडनं लावला तरीही चालेल. जर तुम्ही या अमावस्येच्या दिवशी असा नारळ तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न येणार नाही. तसेच तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. त्यामुळे आज सोमवती अमावस्येला प्रत्येकाने हा एक उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय आज दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी नारळाचा आपल्या घरावरनं एक उतारा सुद्धा करायचा आहे. आता हा उतारा करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घ्यायचा आहे, नारळावरती एक शेंदूर आणि तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. नारळ हा उजव्या हातामध्ये पकडायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे संपूर्ण मुख्य दरवाजावरनं तुम्हाला 7 वेळेला फिरवून घ्यायचा आहे. फिरवत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. एखाद्या ठिकाणी तुम्हाला तो पुरून टाकायचा आहे किंवा तुम्ही अशा ठिकाणी सुद्धा टाकू शकता जिथे कोणी त्याला हात लावणार नाही. त्याचबरोबर या सोमवती अमावस्याच्या दिवशी तुम्हाला रात्री म्हणजेच ठीक 12 वाजता आज नारळाचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवं. नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर या नारळावरती तुम्हाला शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमच्या घरामध्ये मधोमध म्हणजे तुमच्या घराचा जो हॉल असतो तर हॉलच्या मधोमध तुम्हाला हा नारळ एक दगड घेऊन तुम्हाला तिथे फोडायचा आहे. फोडल्यानंतर त्याचा प्रसाद घरामध्ये कोणीही खायचा नाहीये, फक्त नारळ फोडायचा आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर नेऊन एखाद्या झाडाखाली फेकायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या हा नारळ खाऊन जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला आज मध्यरात्री अमावस्येच्या रात्री 12 वाजता हा उपाय नक्की करायचा आहे.
12 वाजता म्हणजे सोमवारच्या रात्री 12 वाजता दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबर चालू होईल, तर त्या दिवशी 12 वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अनेक जण या दिवशी उपाय करतात आणि त्याचे त्यांना 100% खूप छान असे रिझल्ट सुद्धा मिळालेले आहेत. तुम्ही सुद्धा जर अजून हा उपाय केलेला नसेल तर ऍटलिस्ट आज हा सोमवती अमावस्येला उपाय आपल्या घरामध्ये नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर मारुतीचं मंदिर असेल किंवा शनिदेवांचं मंदिर असेल तर त्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मुठभर काळे उडीद जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि 1 नारळ घ्यायचा आहे आणि या 2 वस्तू तुम्हाला मंदिरामध्ये अर्पण करून द्यायच्या आहेत. मग तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये केलं तरीही चालेल किंवा शनीच्या मंदिरामध्ये केलं तरीही चालेल. नारळ फोडायचा नाहीये, फक्त अर्पण करून यायचं आहे. याने सुद्धा आपल्या जीवनातील अनेक संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. तर असे हे नारळाचे अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, जे तुम्हाला आज सोमवती अमावस्येला करायचे आहेत. जर तुम्हाला हा उपाय आज करणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय पुढच्या अमावस्येला केला तरीही चालेल किंवा प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.